नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय आणि आपण कुठून आला?
ॲडव्होकेट कमलाकर साबळे, संभाजीनगरहून आलो.
सर, आपण या ठिकाणी कशासाठी आला होता?
आम्ही याच्यासाठी आलो होतो, कार्यक्रमासाठी या.
संत रामपालजी महाराजांचा जो अवतरण दिवस या ठिकाणी साजरा होत आहे, यामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले आहे, तर त्या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय माहिती मिळाली?
नाही, कार्यक्रम इथं एकच वाटलं. इथं बऱ्याचशा मंदिरावर गेलो तर तिथं पावती पुस्तक दिसतं, कोणी थोतांड बरेचसे सांगतात. इथं तसं काय वाटलं नाही. अंधश्रद्धा आणि कर्मकांड वगैरे असा इथं नाही. एकदम असं वाटलं की आपण आपल्या घरात आलो. आणि इथं आल्यानंतर असं वाटतं, इथं कोणी म्हणत नाही की चला बा ते असं करा, याच्या पाया पडा का त्याच्या पाया पडा, काय करा. प्रत्येक ठिकाणी या ही मंदिरात जा, त्या मंदिरात जा, तिथं करा, तिथं दक्षिणा या, हे त्या. इथं काही तसं नाही.
म्हणजे या ठिकाणी आपल्याला अंधश्रद्धा आणि पाखंड पाहायला नाही मिळाला?
नाही मिळत, नाही मिळत.
आम्हाला सांगा, संत रामपालजी महाराजांचे जे अनुयायी आहे त्यांचा व्यवहार कसा आहे?
एकदम सेवाधारी आहे सगळ्यांचे. सगळे महिला असो वा पुरुष असो, एक हात जोडून सगळे स्वागत करतात. असं वाटतं की आपण कुठतरी आपल्याच घरात आलो, अशा प्रकारे वातावरण आहे.
सर, या ठिकाणी भंडाऱ्यामधली व्यवस्था कशी वाटली आपल्याला?
एकदम भंडाऱ्याची व्यवस्थाला काय बघायचंच काम नाही तिथं. इथलं कुठल्याच व्यवस्थेला बघायचं, सगळं मॅनेजमेंट चांगलं आहे.
आपण सांगितलं या ठिकाणी देणगी तर घेतच नाही, पण भंडाऱ्याचे काही पैसे वगैरे घेतले का?
कोणाचे काहीच नाही हो. मी आता दुसरी वेळ आहे माझी. कोणी पैसे मागत नाही, काही मागत नाही आणि घरी सुद्धा एवढं जेवण देत नाही इतकं. सगळेजण म्हणतात लाडूराम घ्या, कोणी म्हणतं भातराम घ्या, काय म्हणजे असं वाटतं की हे म्हटल्यामुळेच पोट भरून जातं.
सर, मला सांगा, संत रामपालजी महाराजांनी काही अभियान चालवले आहे, नशामुक्त अभियान, हुंडामुक्त अभियान, भ्रष्टाचारमुक्त अभियान, याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नाही, आता ते अभियान चालवलं ते मला माहीत नाही, परंतु हे वास्तविक मी जे वाचन केलं का प्रदर्शन पाहिलं याहून हे जे तत्व आहे, ह्या तत्वामधून जे आज पाखंड चालू आहे, जे स्वतःला भगवान म्हणतात, स्वतःला भगवान करून स्वतःला संत म्हणून जे मिरवतात आणि पाखंड करतात आणि जे आपल्या हिंदू धर्माला हे लावतात, ते इथं असं वाटतं की आपण आपल्या आपल्या समूहात किंवा आपल्या पंथात आलेलो आहे असं वाटतं.
अच्छा, तुम्ही या ठिकाणी प्रदर्शनीमध्ये गेला होता है ना, तर तिच्यामध्ये तुम्हाला असं काय नवीन विशेष पाहायला मिळालं?
नवीन हेच पाहायला मिळालं की बा तुम्ही त्यांचं तत्व जे वाचलं बरंच आहे, त्याच्यातून फार पाखंड न करता तुम्ही एक म्हणजे त्या याच्यामध्ये तुम्ही म्हणजे अंधश्रद्धा वागू नका, पाखंड करू नका, याच्यातून ते आलं.
मला एक सांगा, तुम्ही कायदेतज्ञ आहात. संत रामपालजी महाराजांनी जे अभियान चालवलेलं आहे नशामुक्त, या ठिकाणी तुम्हाला संत रामपालजी महाराजांचा कुठलाही अनुयायी नशा करताना दिसला नाही. पण समाजामध्ये आपण पाहतो, आजची जी युवा पिढी आहे ती नशेच्या आहारी गेलेली आहे. सरकारने पण खूप कायदे केले, पण सरकार यामध्ये सफल होऊ शकलं नाही. संत रामपालजी महाराजांचं हे अभियान समाजासाठी म्हणजे एक आशेचा किरण ठरू शकते का?
हो, होऊ शकते. कारण याच्यातून असं जर सगळे समजा या समूहाचा जर अभ्यास केला, हे आता वातावरणाचा अभ्यास केला, बरीचशी नशामुक्ती होऊ शकते आणि कुठलाही पुरुष व कुठलीही स्त्री चांगल्या पंथावर वागू शकते.
सर, तुम्ही संभाजीनगर वासियांना SMS महाराष्ट्राच्या माध्यमातून काय सांगणार?
मी तर हेच सांगणार की बा सदरील पाखंड किंवा अंधश्रद्धा करण्यापेक्षा किंवा तुम्ही आंधळ जगण्यापेक्षा इथं तुमच्या दृष्टीला जे दिसतं छानपैकी वातावरण, अशा वातावरणात सगळ्यांनी सामील व्हावं असं माझं.
ठीक आहे सर, धन्यवाद.